मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडतो. डॉक्टर यशवंत नारायण बाजीराव, माजी विधानसभा सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव्र दुःख व्यक्त करतो. कैलासवासी यशवंत नारायण बाजीराव यांचा जन्म 1 मे 1946 रोजी नागपूर येथे झाला. त्यांचे शिक्षण BAMS पर्यंत झाले होते. कैलासवासी बाजीराव यांनी अखिल भारतीय आदिवासी हलबा विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून उत्तम कार्य केले होते. हलबा समाजाला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी अनेक आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला होता. हलबा समाजाच्या उन्नतीसाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले होते. ते विदर्भाचे कबड्डी संघ कर्णधार तसेच मल्ल म्हणूनही परिचित होते. कैलासवासी बाजीराव सन 1990 मध्ये मध्य नागपूर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे गुरुवार दिनांक 6 मार्च 2025 रोजी दुःखद निधन झाले. सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोकप्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे. शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्रत व विधिमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबियांकडे पाठवण्यात येईल.